Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आज आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी यांना त्यांच्या कार्यकाळाला अकरा वर्ष पूर्ण झाले. त्या अकरा वर्षामध्ये आजपर्यंतच्या इतिहासात असं कधीच झालं नाही की प्रत्येक नागरिकापर्यंत काही योजना पोचले. असे पंतप्रधान आपल्याला लाभलेले आहेत की त्या अकरा वर्षामध्ये कमीत कमी एकशे चाळीस कोटी जनतेपर्यंत म्हणता येणार नाही, पण कमीत कमी एकशे चाळीस कोटी जनतेच्या पैकी सव्वाशे कोटी जनतेपर्यंत तरी हा फायदा प्रत्येकाला योजना मिळालेल्या आहेत. त्यामध्ये जनधन योजना सारखे जनतेला प्रेरित करणारी योजना आणली आणली मोफत योज मोफत अन्नधान्य योजना मिळालेली आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर दिव्यांग लोकांसाठी दिव्यांग हा शब्द देऊन दिव्यांगांना प्रेरित करून त्यांचे मनोबल वाढवले. त्यासाठी देशातला प्रत्येक दिव्यांग मोदी साहेबांचा मोदी साहेबांचे आभार मानणारच आहे. त्याचबरोबर त्याचप्रमाणे गरीब दिव्यांगांसाठी अंत्योदय योजना, ज्यांना कधी रेशनच मिळत नव्हतं, जे रेशन यायचं ते काही प्रमाणात मिळायचं, काही प्रमाणात नागरिकांना इतर नागरिकांना मिळत नव्हतं, ते दिव्यांगांसाठी अंत्योदय योजना प्रति व्यक्तीस पस्तीस किलो धान्य देण्याचं काम आपल्या या भारतीय जनता पार्टीचे कणखर पंतप्रधान कणखर नेतृत्व नरेंद्र नरेंद्रभाईंनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे काश्मीरसारख्या नक्षलवादी ठिकाणी किंवा नक्षली एरियामध्ये जिथं प्रत्येक माणूस भीतीच्या सावटाखाली असायचा, अशा ठिकाणी तीनशे सत्तर कलम हटवून तिथं तिथल्या नागरिकांना स्वतंत्र केलं. प्रत्येकाला स्वतःच्या मनाने पाहिजे तसं वावरता आलं. तो एक हे झालं. आत्ताच परवा पहलगाम सारख्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला, त्याच्यामध्ये निष्पाप लोकांचे बळी गेले. त्याच्यामध्ये आपल्या पुण्याचे दोन चांगले उमदे तरुण पर्यटक त्याच्यामध्ये मारले गेले. त्याच धर्तीवरती लगेच पावलं उचलत नरेंद्रभाई मोदी, अमित शहा असतील, नरेंद्रभाई मोदीजी असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, यांनी पटकन निर्णय घेऊन सिंदूर ऑपरेशन, त्याला नाव पण असं दिलं की ज्या जे व्यक्ती दोन गेले किंवा त्यामध्ये जितके व्यक्ती गेले, सव्वीस लोक मारली गेली, त्यांच्या कुंकू पुसलं गेलं, तर त्याला ऑपरेशन नाव देऊन भारताचं मनोबल वाढवलं, भारतातल्या स्त्रियांना एक बळ दिलं देण्याचं काम आपल्या नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. अशा अशा कणखर पंतप्रधानाला खरंच धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. ऑपरेशन सिंदूर करून अगदी दोन दिवसात पाकिस्तानला नमव नमवलेलं आहे. त्याचप्रमाणे काश्मीर मधल्या अतिदुर्गम ठिकाणी जिथं निसर्ग जे म्हटलं जातं, स्वर्ग, भारताचं नाक, या अशा ठिकाणी प प्रत्येक पर्यटक दहशतीखाली जात होता. पण सिंदूर ऑपरेशन आणि तीनशे सत्तर कलम यामुळे अगदी स्वच्छ मनाने आणि प्रसन्न मनाने तिथं जाऊन तिथला निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. अशा दुर्गम भागामध्ये अतिशय वेगाने विकास कामं केलेली आहेत. आता काल परवाच चिनाब नदी म्हणजे सर्वात मोठी, जगात सर्वात मोठा पूल जर कुणी केला असेल तर नरेंद्रभाई मोदींनी रेल्वे पूल केलेला आहे. स्वतः हातात झेंडा घेऊन, भारताचा झेंडा घेऊन अख्खा पूल पायी हे करत त्याचा आनंदोत्सव साजरा केला. त्याच्याबरोबर भारतीय नागरिकांनी त्याचा आनंद साजरा केला. योजना ही शेतकऱ्यांना, शेतकरी म्हणजे हा बळीराजा जो देशाचा पाया आहे किंवा देशाला जे जगवतो, पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा, त्या शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम त्या पी एम किसान योजनेद्वारे केलेलं आहे. आज वर्षाला बारा हजार रुपये त्यांना पी एम किसान योजना मिळते. काही लोकांना अन्नधान्य धान्य फुकट दिलं जातं पेरणीसाठी. अशा अशा पंतप्रधान आपल्याला आज भूतो ना भविष्य भेटलेला आहे. आणि असे जर पंतप्रधान भेटले तर आपल्या भारताची मान तर अख्ख्या जगामध्ये आता एक नंबरला. अमेरिका अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाचा सुद्धा आपल्याला पाठिंबा मिळतो. रशियासारखा आपला मित्रराष्ट्र तर अगदी खुश होऊन गेलेला आहे की आपला पंतप्रधान, भारताचे पंतप्रधान जर दुसऱ्या देशामध्ये गेले तर पहिलं प्राधान्य आपल्या पंतप्रधान दिलं गेलं, त्यांना मान दिला जातो. त्याचं सगळं श्रेय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना जातं, कारण त्यांनी देशाचं मान उंचवण्याचं काम केलेलं आहे. अशा महान नेत्याला आमचा सलाम आहेच आहे आणि त्यांचं कौतुक कौतुकही सा अगदी जगभर कौतुकही होते. भारतातले सर्व नागरिक, एकशे चाळीस कोटी जनता त्यांचे कधीही ऋण विसरणार नाही. अशी अकरा वर्षातली कारकीर्द नरेंद्रभाई मोदींची आहे. ही हे आजचा जो दिवस आहे याचं आम्हाला प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या आदेशानुसार आणि आपले जे कार्याध्यक्ष आहेत रवींद्रजी चव्हाण, नवनिर्वाचित कार्याध्यक्ष, यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमच्या खडकवासला मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार ज्या तळागाळा तळागाळातल्या लोकांपर्यंत, गोरगरिबांपर्यंत स्वतः जातात, त्यांचे कुठलेही अडीअडचणी असतील असे आमचे कार्यसम्राट आमदार भीमराव अण्णा तापकीर आणि आता गत जे अध्यक्ष होते आमचे वासुदेव नाना काळे, त्यांचं त्यांचंही काम खूप मोठं आहे. त्यांच्याही आदेशा मार्गदर्शनाखाली आणि आता नवनिर्वाचित आमचे जे अध्यक्ष आहेत शेखरजी वडणे साहेब यांच्याही आदेशानुसार आम्ही आजचा गौरवशाली दिन साजरा करत आहोत.
पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी अकरा वर्षात जे जनहिताची कामं केली त्याच्यामध्ये आमच्या खडकवासला ग्रामीणमध्ये शेतकऱ्यांसाठी किसान योजना, अजून पी एम किसान योजना, अजून जन जन धन योजना, रेशनच्या प्रत्येक घराला रेशन रेशन एक मोफत आणि सौर ऊर्जेचे शेतीसाठी पंप, अजून असे अनेक उपक्रम आपल्या खडकवासला ग्रामीणला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींच्या या यांच्यामुळे आम्हाला खडकवासला ग्रामीणला भरपूर असल्या योजना मिळाल्या. त्याच्यात आमचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या मार्गदर्शनाने आमचा खडकवासला खडकवासला ग्रामीण हा सु सुफलम सुजलम झाला आणि जो पुलवामा येथे हल्ला झाला त्याचे सर्व देशाने पाहिले. आपले पंतप्रधानांनी एवढं तिन्ही दलाला एवढं सक्षम बनवून जे काम केलं तर अख्ख्या जगात त्यांचं कौतुक केलं आणि पाकिस्तान सारख्या दहशतवादी देशाला एक धडा शिकवला. त्यानंतर पंतप्रधानांनी काश्मीरमध्ये तीनशे सत्तर हे कलम हटवलं आणि आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आता कार्यकारी अध्यक्ष रवींद्र जी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाने आमचे मार्गदर्शक आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या आदेशानुसार आणि आता नवीन आमचे अध्यक्ष शेखरजी वडणे यांच्या सूचनेनुसार आमच्या खडकवासला ग्रामीणची एक पंतप्रधानांनी जे हे केलं, जास्त कामं केली, त्यांचं आमच्या खडकवासला ग्रामीण या मंडळाचा अध्यक्ष असल्यामुळं मी त्यांचं अजून ना भूतो ना भविष्य असा पंतप्रधान आम्हाला हवा आहे. आणि एकोण एक वीसशे एकोणतीस साली आमचे पंतप्रधान जवळजवळ साडेचारशे पार हे आमचा नारा आहे आणि आमच्या खडकवासल्यामधनं त्यांना भरपूर असा प्रतिसाद आम्ही देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नरेंद्रभाई मोदीजी, देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाईजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज देशाने दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस यामध्ये एवढी प्रगती केली. आज जगामध्ये आपली अर्थव्यवस्थेमध्ये आपण चार नंबरला आलो. ह्या चार नंबरमध्ये येण्यासाठी भरपूर कष्ट, परिश्रम, मेहनत हे मोदीजींनी घेतलेली हे सर्वांना माहिती पण आहे आणि दिसते पण. दोन हजार चौदा पूर्वी आमच्या खेड्यामध्ये येण्यासाठी रस्ता नव्हता नीट.
जेमतेम पंधरा ते वीस फुटाचा रस्ता असेल मेन रोड. आज आमच्या म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण भागामध्ये रस्त्याचं जाळं एवढं विणलं गेलं आज. आज आपण इथून कुठेही जायचं म्हणलं तरी लय तर लय एक दोन तासाचं रनिंग होतंय. नरेंद्रजी नरेंद्रजी भाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली नितीनजी गडकरी यांनी जे काम करून दाखवले रस्त्याचं, पूर्ण देशभर रस्त्याचं जाळं प पसरवण्यात आले. यामध्ये मोदीजींचा खूप वाटा आहे. त्यानंतर शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांनी भरपूर योगदान दिलेलं आहे. मुलांच्या शिक्षणासाठी असो किंवा नोकरीसाठी असो, बाहेरच्या कंपन्या आज भारतामध्ये, बाहेरच्या देशातील कंपन्या आज भारतामध्ये येत आहेत आणि मेक इन इंडिया या नावाने त्यांनी आज प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे. मेक इन इंडियाच्या मार्फत देशातील भरपूर तरुणांना, तरुणींना रोजगार उपलब्ध झालेला आहे. आज रोजगाराच्या बाबतीमध्ये आपण आजच कालच्या पेपरला एक बातमी होती, सव्वीस कोटी जनता ही गरिबीच्या वरती आलेली. हा आकडा थोडा नाही आहे. गेल्या दहा वर्षात जर एवढं होत असेल तर पुढे अजून दहा वीस वर्षामध्ये देशामध्ये गरिबी राहील अशी शक्यताच नाही आहे मुळात. आदरणीय पंतप्रधानजी यांचं खूप खूप धन्यवाद. त्यांच्या गेल्या का अकरा वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी कला, सांस्कृतिक, क्रीडा असे भरपूर सांगता येईल असे ह्याच्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या आदर्श कायम आमच्यासारख्या नवतरुण मुलांच्या सतत ध्यानात मनात राहील आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवून पुढेही त्यांनाच पंतप्रधान होतील. दोन हजार एकोणतीसला आम्ही भरपूर त्यांना मोठ्या प्रमाणात तरुणांनी, खास करून तरुण आणि तरुणींना विनंती आहे की त्यांनी पंतप्रधान मोदींचं दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस म्हणजे चालू आहे आत्ता या कार्यकाळाचं आणि दोन हजार चौदा ते एकोणीसशे सत्तेचाळीसचा कार्यकाळ पहा, डेव्हलपमेंटच्या बाबतीत किती बदल आहे हे तुम्हाला दिसून येईल. आज मला वाटतं विद्यापीठ, वैद्यकीय विद्यापीठ, त्याच्यानंतर I T park, शिक्षणाच्या बाबतीमध्ये सर त्यांना तर तोड नाही आहे. आज शिक्षणाच्या बाबतीत मोदीजींनी जे काय केले म्हणजे बाहेरचे लोक आता आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली तंत्रज्ञान विकसित करण्यात आले. ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आज शेती केली जातात. त्याच्यासाठी लागणारे मशिनरीज महत्त्वाचा पार्ट आहे. मशिनरीज ह्या उपलब्ध होत नव्हत्या पूर्वी, पण आता मशिनरीज उपलब्ध झाल्यामुळे शेतकरी ग्रो करायला लागलाय, स्वतःचं प्रोडक्ट स्वतः विकायला लागलाय. विकेल ते लोकल फॉर वोकल असा नारा त्यांनी दिला होता. कोरोनाच्या काळामध्ये तर तो नारा इतका हे झाला की त्याच्यामुळं स्वतः शेतकरी असो, कोणतीही कंपनी असू द्या, स्वतःचं प्रोडक्ट स्वतः विकायला लागलेली आहे. पूर्वीला शे म्हणायचे की शेतकरी काय करू शकत नाही, फक्त पिकू शकतो, राबू शकतो, पण आज तो विकायला पण शिकलाय. हे विकायचं जे धाडस आहे शेतकऱ्याला शेतकऱ्यांना दिले ते आदरणीय पंतप्रधान मोदीजींनी दिलेले. त्याबद्दल पंतप्रधान मोदीजींचा आहे आम्ही कायम ऋणी आहोत आणि शेत एक शेतकरी म्हणून, युवा शेतकरी म्हणून कायम त्यांच्या पाठीशी, त्यांचा त्यांचे आशीर्वाद आम्हाला लावो, आम्ही त्यांच्या कायम पाठीशी आहोत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.